हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ambitious. ॲम्बिशियसच्या मराठीत अर्थ महत्वाकांक्षी, लालसी, सत्ता, यश यांची जबर इच्छा असणारा, जे संपादन करण्यास मोठे कौशल्य लागते असे किंवा कष्टकारक होत आहे. ॲम्बिशियसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is very ambitious for his children. दुसरा वाक्य आहे, The government has announced an ambitious plan to modernize the railway network. तिसरा वाक्य आहे, She is an ambitious career woman. चौथा वाक्य आहे, Only ambitious students get the best marks.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.